निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. या बातमीचे प्रायोजक आहे S K hair patch and wig centre, Sangamner. आळंदीकडे निघालेल्या शिर्डी येथील दिंडीला झालेल्या अपघातामध्ये जखमी झालेल्या रुग्णांची महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट घेतली. आज ते सकाळीच संगमनेर येथे आले होते. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज सकाळीच कुटे हॉस्पिटलमध्ये येऊन डॉक्टर प्रदीप कुटे यांची भेट घेतली. त्यांच्याकडून जखमींची जी आहे ती माहिती घेतलेली आहे. सर्व जखमींची विचारपूस करून जखमींना व नातेवाईकांना दिलासा दिला आहे. कुटे हॉस्पिटल येथे अपघातग्रस्त उपचार घेत आहेत. या सर्व जखमींचा खर्च विखे पाटील यांनी उचललेला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून देखील मदत मिळणार असल्याचं विखे पाटील यांनी सांगितलंय. काल अहमदनगर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी तर प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांनी देखील जखमींच्या काल भेटी घेतल्या होत्या. Rajsatta News bureau, Sangamner.